नमस्कार, मी सागर केदारे. आपण पाहत आहात आपला महाराष्ट्र न्यूजचा विशेष वृत्तांत कृषी वैभव. सध्या आपण आलेलो आहोत येवला तालुक्यातील जे मुखेड गाव आहे, या सध्या गावामध्ये आपण पोहोचलो आहोत आणि एकंदरीतच पानसरे या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ऊसाचं या ठिकाणी पीक घेतलं आहे. मोठ्या प्रमाणावर त्यांना फायदा होताना दिसून येत आहे. महत्त्वाचं म्हणजे विंचूर येथील जे कृषी वैभव या कंपनीचं गांडूळ खत त्यांनी काही दिवसांपूर्वी याच शेतात टाकलं होतं आणि मोठ्या प्रमाणावर त्यांना फायदा होताना दिसून येत आहे. कशा प्रकारे त्यांना फायदा झाला आहे ते थेट आपण आता पानसरे शेतकरी आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत संवादाच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल?
माझे नाव रामनाथ पानसरे, राहणार मुखेड, तालुका येवला. मी 2 वर्षापासून विंचूरचं वैभव निसर्ग वापरत आहे, तर त्यामुळे मला रिझल्ट चांगला आलेला आहे. ऊसाला कलर पण आलेला आहे. मी कांद्याला पण वापरतोय, तर ते एकदम चांगला रिझल्ट आहे आणि गांडूळ पण तयार होतात.
साधारणतः किती दिवसामध्ये गांडुळाची निर्मिती झाली आहे?
एक महिन्यामध्ये गांडूळ निर्माण झालेले आहे.
मोठ्या प्रमाणावर शेतकरी रासायनिक खतांचा वापर शेतकरी करत असतो. हे संपूर्ण जे खत आहे हे गांडूळ खत आहे, सेंद्रिय खत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
रासायनिक खतापेक्षा रिझल्ट पण चांगला आहे आणि जमिनी पोत सुद्धा त्याच्यामुळे.
मोठ्या प्रमाणावर रासायनिक खतं म्हटलं तर महागडी खतं म्हणून ओळखलं जातं. संपूर्ण सेंद्रिय खत आहे, किती तफावत तुम्हाला किमतीमध्ये आढळून आली?
40% तफावत आहे. हे सेंद्रिय खताला 40% कमी पैसे लागतात आणि रिझल्ट पण खूप चांगला आहे.
कांद्याला वापरलं होतं, कांद्याचा रिझल्ट कसा होता?
कांद्याचा रिझल्ट चांगला, मार्केटला पण कांदे नंबर एक जायचे, टिकाऊपणा चांगला होता.
ऊसाबद्दल काय सांगाल?
ऊसाला बी फुटवा जास्त आहे आणि कलर आहे.
नक्कीच.
आता दोनच महिन्याचा ऊस आहे, तर कमरे इतकं वाढलेलं आहे.
नक्कीच, एकंदरीतच मोठा फायदा आता शेतकऱ्यांना या संपूर्ण कृषीवैभव कंपनीच्या गांडूळ खताच्या माध्यमातून होताना दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन गणेश कांबळेसह सागर केदारे, नाशिक.